बघा मित्रांनो, आता ज्वारी काटायची चाललेली आहे आणि असा मध्ये ट्रॅक्टर लावला आहे आणि दोन्ही साईडला कामगार आहेत की जेणेकरून की आपल्याला वाहतूक लांब पडू नये आणि जास्तीत जास्त लवकर उरकतं आणि कामगार पण कमी लागतात की ज्वारीचे पाट्टे टाकायसाठी. दोन्ही साईडला कामगार आहेत. मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, आता ज्वारी काढायची खुडायची चालली आहे. धान्य बघू शकताय. तुम्ही बारकाई लुंगा बघू शकताय. वरच्या साईडला धान्य असते, तसंच खाली पण धान्य असते. खुडायचं चालू आहे बघा. आता थोडं राहिलेलं आहे या साईडला, तीन पाता आहेत, त्यामुळे जवळजवळ बसवलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकताय, आत्ताच्या पिढीत कोण एवढ्या वर्ष जगू शकत नाही. 80 ते 85 वय आहे त्यांचं आणि तरी पण ज्वारी काटाय आल्यात. थोडं राहिलेलं आहे, त्याच्यामुळे जवळजवळ आहेत. जवळपास 3-4 एकर ज्वारी आहे आपली. हे असं तुडवलं जातं जेणेकरून की जास्त कणसं बसतात आपल्या टॉलीमध्ये. आणि साईटून पेंड्या लावायच्या. आज जास्त स्पीडनं काम झाल्यामुळं नाश्ता आणलेला आहे बघा. सर्वांना वडापाव आहे, तसाच थंडा पण आहे. आता पूर्ण काम झालेलं आहे आपलं ज्वारी काटून. आजचा लास्टचा दिवस आहे. आता उद्या आपण ज्वारी मशीन आणून गाळून घेणार आहे. बघा, ह्या पूर्ण 1.25 एकराचा प्लॉट आहे. 12 बायकामध्ये जवळपास 1.5 एकर आज काटून झालेला आहे. अजय, पे पी की आता थंडा पे. आता आपण ज्वारी गाळणार आहे. तुम्हाला आता पुढील व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
Bailgada Premi Sagar 1044 या यूट्यूब चॅनलवर आपण आज शेतकरी आहेत आपले बाबासो जाधव यांचे कंस गाळायला आलोय आपण. आणि त्यात आहे त्यांची मशीन आहे कदमवाडी, धैर्यशील कदम. आता आपण त्यांच्याकडे जाऊया आणि विचारूया कसं काय नियोजन असतं, काय मशीन क्वालिटी काय आहे, कारण की मशीन मोठी आहे. तुमचे कुठल्या कुठल्या गावात मशीन चालते?
आपले कदमवाडी, निमसोड, होळीचं गाव, शितोईवाडी, मरोडा, गोरेगाव, शेनवडी.
आता तुम्ही नवीन एक मशीन घेतली आहे.
हो.
त्याची क्वालिटी कशी आहे?
डायरेक्ट दळायचा माल तो क्लिअरच.
तुमचं नाव?
धैर्यशील कदम, कदमवाडी.
तुमचा मोबाईल नंबर?
9923483407.
आणि मित्रांनो बघू शकताय, डायरेक्ट ट्रॅक्टरमध्ये पण आपले ज्वारीचं खाली केली जाते की जेणेकरून की माणसाचे जास्त माणसं लागत नाहीत.
पोती पण लावतो.
पोते लावायला पण सिस्टीम आहे. आणि तुम्ही कसं काय नियोजन करता दुसऱ्या गावाला जायचं म्हटलं तरी?
ठीक आहे, शेजाऱ्याच्या हिशोबावर सकाळपारी जायचं सगळ्या गावात.
एका तासात किती पोती निघते तरी सरासरी?
30 पोती, 30 क्विंटल, 2 मिनिटाला एक पोतं.
2 मिनिटाला. बघा मित्रांनो, 2 मिनिटाला एक पोतं निघतं आणि वेळ कमी लागतो.
आणि ज्वारी क्लीन आणि निघते.
आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये पण पुढे सांगणार आहे आपण ज्वारी कशी निघते, कसं चालतंय. मशीन आता थोड्या वेळात चालू होणार आहे. तुम्हाला समजा व्हिडिओमध्ये दाखवलं जाईल की कसं नियोजन आहे, कसं आणि कामगार किती आहेत, काम कसं करतात आणि मशीन सेफ्टी किती आहे हे पण दाखवलं जाईल.
क्वालिटी
क्वालिटी पण दाखवली जाईल. तुमच्या किती मशीन आहेत?
3.
3 मशीन आहेत. आता कुठं कुठं चालू आहे?
एक इथं शेनवडीत, एक निमसोडमध्ये आणि एक होळीच्या गावात.
म्हणजे तुम्ही किती वर्षापासून मशीन म्हणजे या ज्वारी किंवा गहू?
ते आता माझ्या वडिलांचा धंदा आहे, म्हणजे जवळजवळ माझ्या जन्मापासून मशीन चालू आहे. जन्माच्या.
म्हणजे किती वर्ष झाली तरी?
25.
बघा मित्रांनो, 25 वर्षापासून त्यांचा एकच उद्योग आहे. आणि आता पहिला एकच ट्रॅक्टर होता मशीनचा, आता त्यांचे 3 ट्रॅक्टर आहेत. दुसऱ्या 2 मशीन कोण बघतं?
वडील आणि एक ड्रायव्हर.
वडील आणि ड्रायव्हर. चालतंय, तुम्हाला शुभेच्छा. आणि ज्यांना कुणाला लवकर आता पावसाचं वातावरण असतंय त्यासाठी मशीन पण बघा तुम्ही लवकर, म्हणजे जेणेकरून ते 50 पोत्यांचं असतंय ते तुम्हाला 1-2 तासात होऊ शकतं. आणि दुसऱ्या बारक्या मशीन असते त्यानं लवकर होत नाही. त्यासाठी आपल्याला कामगार पण कमी लागतात आणि वेळ पण वाचतो. तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखवलं जाईल की कसं नियोजन आहे आणि कसं क्वालिटी येते, कारण क्वालिटी एक नंबर आहे. आपण एक दुसरं वर्ष झालं की आपण ह्या आता शेनवडी गावामध्ये आणतोय मशीन, तर तुम्हाला दाखवतो. तरी तुमच्या मशीननं कुठलं कुठलं पीक काढलं जातं, म्हणजे गाळलं जातं?
ज्वारी, हरभरा, घेवडा, सोयाबीन, उडीद, सर्व प्रकारचे धान्य निघते. घेवडा, सोयाबीन, उडीद, वाला माल म्हणलं तर निघू शकतो.
म्हणजे त्यात घाण येत नाही, वल्ला असला थोडं तरी.
धान्य येत नाही, वाला असला तर निघणार, क्लिअर माल निघणार, डायरेक्ट दळा जगता.
बघा.
मित्रांनो, जेणेकरून
डायरेक्ट मार्केटला पोती शिवून नेले तरी चालतंय. ज्वारी डायरेक्ट दळायला झोपती, माल निघतो.
हा बघा मित्रांनो, तुम्हाला जसं सांगितले तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवणार आहे आणि जेणेकरून की तुम्ही संपर्क साधा आणि मशीन मागवा आणि एकदा तुम्ही ज्वारी किंवा तुमचं कुठलंही पीक असू द्या, ती एकदा गाळा आणि मग नंतर तुम्ही सांगा कसं काय आहे. आता थोड्या वेळात बघा सुरुवात होणार आहे. श्रीफळ वाढवायचं चाललंय. थोडी वाईस मशीनची माहिती द्या आपल्याला, की जेणेकरून की शेतकऱ्यासनी पण माहिती पडेल की कसं काय असतंय.
मागं टाकायला खाली फावडा या खालच्या खाली टाकायला जायचं आहे. शेजाऱ्याला घासून मशीन लागते, डायरेक्ट तिथल्या तिथे उडते. आणि मशीनला चाळ तीन ठिकाणी आहे, तीन ठिकाणी साफ होतं. कचरा सगळा तिकडे पलीकडे जातो आणि ज्वारी एकदा टाकायला लागते, बोंड बिंड सगळं एकदा डायरेक्ट क्लिअर माल निघतो, डायरेक्ट दळायला लागतो माल. चाळण्या तीन आहेत त्या लांबड्या, तीन ठिकाणी साफ होत.
कुठल्या कुठल्या चाळण्या तीन मशीन आहेत त्या?
तीन चाळण्या आहेत इथं लांबड्या,
बघा हे मित्रांनो बघू शकता, अशा खाली तीन चाळण्या आहेत त्या.
तीन ठिकाणी साफ होतं डायरेक्ट. नंतर डायरेक्ट पोतं लागू शकतं किंवा टॉयलेट पडू शकतं.
पोतं कुठं लावा येतं
पोतं इथं लागतं.
मित्रांनो? बघा ते खाली पोतं लागतं आणि जर आपल्या पोत्यात नाही भरायचं तर डायरेक्ट आपला ह्यातून हगातनं वर जाते. आणि हा आलरमधून बघा बाहेर इथं टॉयलेट लावलेली आहे, त्या टॉयलेट येते. अजून काय ज्या त्यात माहिती आहे आपली?
ते काही क्वालिटी
बघा ते तीन पंख आहेत मित्रांनो.
तीन ब्लर आहेत, तीन बोंग आहेत, तीन तीन ठिकाणी साफ होतं.
बघा ही ह्या तीन ठिकाणी साफ होतं आणि त्याच्यामुळं घाण येत नाही, बोंड येत नाहीत.
तो वाळका असो निघणार.
बघा त्याच्यामुळं काय होतंय, वल्ला असला किंवा वाळका असला तरी क्लीनच येतो. आता मित्रांनो चालू होणार आहे.
नाही नाही.
या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला बघा महिला आहेत, आता हे शेजर आहे मोठं आपलं बघू शकताय. आता आपण मशीन मोठी आणली आहे कारण की ताप पण कमी होतो आणि हे लक्ष्मीताई आहेत. आता आपल्याला संवाद साधतील. काय तुम्हाला तकलीफ होती का नाही ह्या मशीनमुळे?
मिशन चांगले आहे, तकलीफ काय होत नाही आणि नुसतं भरून द्यायचं आहे, काय पाठीमागं घाणी काय ज्वारीची येत नाही.
आता दुसऱ्या मशीन सारखं तुम्हाला खाली जायला लागतं का ह्या मशीनच्या?
नाही जायला लागत, नुसतं भरून द्यायचं.
नाही ना, म्हणजे हा अपघात किंवा काय होण्याची शक्यता कमी आहे. बघा मित्रांनो,
नाही, तसं काही होत नाही. आणि चांगली मिशन आहे आणि त्रास होत नाही जास्त.
आणि तुम्ही किती किती वर्षापासून ही मशीन बोलवताय?
2 वर्ष झाली की.
म्हणजे ही मशीन चांगली आहे, योग्य आहे.
चांगले आहे. हा.
आणि अशीच मशीन पाहिजे आपल्याला की जेणेकरून की लवकर होतंय.
हा,
किती वेळात तुम्हाला पण तुम्ही गेल्या वर्षी केलं, त्याच्या अगोदर किती वेळ लागायचा की एक 20 पोत्याला
20 पोत्याला 4-5.
किती वेळ लागत होता
ही एका तासातच होते आणि त्या मिशनीनं 4-5 तास लागते ती गाळायला.
दुसऱ्या मशीननं? बघा मित्रांनो, म्हणजे 4-5 तास.
आणि मागचं पुढचं ती भरून द्यायला लय त्रास होतोय, त्यांना काय होत नाही.
हा, म्हणजे डोळ्यात जातो धुळा किंवा काय असं कूस वगैरे जाते,
हा, नाही. हा, बंद करा.
तुम्ही बघू शकताय ज्वारी कशी आत ओढली जाते. त्याच्या आत पण कटर आहेत, ती पण पुढं असा पट्टा आहे, पट्ट्यातनं पुढं पुढं जाते. असं फक्त लांबनच वतायला लागतं, अपघात किंवा काय असं घडू शकत नाही.
असं लांब न वतायला लागतं.
असं एक किंवा दोन माणूस पुढं असलं टाकायसाठी तरी चालतं. आणि ऑटोमॅटिक मशीन आहे, त्याच्यामुळं कसं आहे, घास कमी झाला किंवा जास्त झाला तर ती धान्य फुटत नाही. आणि एवढं
मशीन चालू झाली आहे आणि भरायला एवढ्या लागत नाही ती कामगार आपल्याला, पण आपल्या जास्त असल्यामुळं की 5-10 पोत्याचं असलं तर लगेच उरकतंय. 2 माणसं असली तरी चालतंय, पण हे आपलं जास्त मोठं क्षेत्र आहे त्याच्यामुळं जास्त कामगार आहेत. काय असं लांबनं टाकाय येतं आणि अपघात होण्याची शक्यता कमी राहते. मशीनच्या कुठं खाली जायला लागत नाही.
या साईडला बघा भुसकाट पडतं. त्याचं एका साईडला भुसकाट पडल्यामुळं ऊस वगैरे काय अंगावर येत नाही. बघा मित्रांनो, एकदा टाकायला लागतं आणि जे मटेरियल येतंय बाहेर, हे मोठं येते ते बघा बाहेर, मोठं ह्यातून आत जाते आणि ह्या मशीनमध्ये परत बघा हे रॅम आहे आत, आता वर येते आणि वर येऊन डबल ह्या मशीन मध्ये येते बघा. बघा इथनं बोंड पडते ती, बघू शकता बघा इथं बोंड आहे ती. आणि त्याच्यामुळे एकदा टाकलं की डबल टाकायला लागत नाही कुठं. ताप होतोय का काय?
ताप नाही काय, नुसतं पाट्या भरायच्या कडा टाकायचं. दुसऱ्या मशीनला लय त्रास होतो ती कोंड एका वगैरे सगळं ताप असते. या मशीननं
डोळ्यात कचरा वगैरे काय जातोय का?
नाही, अजिबात नाही, धूळ नाही. आपण इथे लावलं वाऱ्याचं टाकायचं टाकून तरी हे नाही चांगलं होतं, मशीन चांगलं होते, बजेट चांगले आहे, धान्य स्वच्छ येतं, टाकाय दूर लागतो.
मशीन चांगली आहे ना,
मोठ्या मशीनवर वर टाकायला द्यायला लागते ते हिंदूचं आणि टाकलं धुळा बिळा काय नाही होत.
म्हणजे पाठीवर उचलायला लागत नाही,
पाठीवर उचलायला लागलं, थोडक्यातच पाठी, थोडक्यातच टाकायची पाठी.
म्हणजे जवळच्या जवळ बघा मित्रांनो टाका येतं. जास्त कामगार असले की ताप होत नाही कोणाला जास्त. आता टप लावलाय बघा आणि तुम्हाला क्लीन कसं होतंय ते दाखवलं जाईल आता. बघा मोत्यावानी कसं ज्वारी आहे आपली, तुम्ही बघू शकता. जसं आपल्याला मशीन मालक धैर्यशील कदम यांनी सांगितलं होतं की डायरेक्ट तुम्ही दळाई नेली तरी ज्वारी आपण दळाई घेऊ शकतो. जसं सांगितलंय तसं तिने आपल्या मशीनद्वारे चांगलं क्लीन करून दाखवलेलं आहे. तुम्ही बोलवू शकताय नंतर. तिने नंबर आपल्या चॅनलला पहिल्यांदा दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट साधून तुम्ही त्यांची मशीन बोलवू शकता. या आता मित्रांनो ट्रॉली भरून काढली आपली, जेणेकरून की 22 पोती जवळपास क्विंटल ट्रॉलीत बसली. आता हे राहिलेली आपण पोती लावणार आहे.
बघा सिस्टम हुक्काची पण बघा, इथं पोते लावले आता. एक माणूस असला पोत्याला तरी चालतो. हे शिंदे डॉन आहेत बघा, तिने आता ट्रॉली भरली फुल. साफ केलंय बघा आता.